Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
ज्येष्ठ समाजसेविका ज्या आपल्यात नाही येत आत्ता. खरंच धक्का बसला खूप मोठा, कारण एक वर्षभर मी त्यांच्या सानिध्यामध्ये होते. माझ्यासारख्या हजारो महिला त्यांनी जगवल्या. आज मी जे काय आहे, जे काय तुमच्यासमोर बोलतीये, ते फक्त माईंमुळं माझ्यामध्ये ती शक्ती मिळाली आहे. 2008 साली मी त्यांच्याकडे गेले होते, ज्या वेळेला माझ्या नवऱ्याच्या छळाला कंटाळून म्हणजे आत्महत्या करायची म्हणून मी घरातून निघले होते, परंतु माहिती नाही मी त्यांच्यापर्यंत कशी पोहोचले. आणि त्यानंतर मी जवळजवळ वर्षभर माईंच्या सानिध्यात होते. खरं तर 7-8 महिन्यापासून माईंना फार माझा राग येत होता, बोलत नव्हत्या माझ्याशी, कारण मी जे काही या राजकारण्यांच्याबद्दल बोलायची, माई मला सतत सांगायच्या की ही लोकं फार डेंजर असतात, तू इतका विरोध नको घेऊस त्यांचा. पण मी ऐकत नव्हते त्यांचं, त्यामुळं माईंना माझा फार राग यायचा. खरं तर मी आत्ताच जवळजवळ 6-7 महिन्यापासून फार शांत आहे. त्याचं कारण म्हणजे माईंनी मला निरोप दिला होता. ज्या वेळेला मला जेल एंट्री झाली त्यावेळेला, ज्या वेळेला मी बाहेर आले त्यावेळेला माईंनी सांगितलं की त्या पोरींसाठी तरी जग, आणि तुला जर असंच करायचं असेल तर त्यांना मारून टाक, नाहीतर माझ्याकडे आणून सोड, नाहीतर ही गिधाडं आहे ना त्यांची लोचके तोडून खातील. आणि त्यानंतर मग मी थोडी शांत झाले होते. हजारो महिला आज त्यांनी जगवल्या आहेत, हजारो मुलांच्या आई झाल्या आहेत. मिठी मारली मला आणि मी फक्त रडत होते, मला काहीच सांगता येत नव्हतं त्यांना. आणि माई मला बोलत होत्या की आज रडून घे तू, तुला जितकं रडायचं आहे ना ते रडून घे, परत तुला रडायचं नाहीये कधीच, परत तू कधीच रडणार नाहीये. लोकांनी माझ्या तक्रारी केल्या होत्या चाकणमधून त्यांच्याकडे, पण माई एकच शब्द बोलायच्या, ती माझ्याकडे राहिलेली मला माहिती ती पोरगी कशी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.